रिव्हॉल्वर दाखवतो आम्हाला तो. पंधरा जण तिथे तुम्ही खाकीमध्ये आहात, एवढं मारतात काय? एक तुम जाओ उधर. नहीं रहने तो हम देखेंगे, अभी ऐसा हो जाएगा. इधर गुंडागर्दी आहे क्या? गुंडागर्दी आहे.
गाडी बघा, गाडी बघा, चेक कर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय, हे काय, हे काय, हे बघा, हे बघा, हे बघा, हे काय, बघा जरा. हे काय, हे काय, बॅटरी बिटरी बघा, हे बघा, बॅटरी बिटरी आहे. चेक करा, हे बघा, बॅटरी बिटरी आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, हे दांडका बिंडका, बॅटरी बिटरी घेऊन आले. हे बघा, चेक करा, हे बघा. हा? बॅटरी बिटरी घेऊन आले.
पोलीस पोलीस मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, ऐका, आमच्या मला रिव्हॉल्वर दाखवले, मला रिव्हॉल्वर दाखवले. यामध्ये दांडका आहे.
हे गाडी
आणि
रिव्हॉल्वर दाखवतोय, शेतकरी रिव्हॉल्वर दाखवतोय. हे गाडी हत्यारे आहेत, त्या गाडी बॅटी बिटी आहेत, ती पण गाडी चेक करा. ती पण गाडी, ती कुठली गाडी चेक करा.
पाठवा तुम्ही चांगले तोडून पाठवता लवकर. तुम्ही काय करता ते आम्हाला बघायचं आता, नाही तर भडव्याला मोकळं सोडायचं.
त्यांना मोकळा झाला, मग दाखवतो आम्ही काय करायचं ते.
यांच्या सगळ्या गोष्टी असून आम्ही शांत बसायचं काय?
मग अरे हत्यारे गाडी आहेत, त्या गाडीत बॅटरी स्टंप आहेत. हा
कुठल्या आणि त्यांच्या गाड्या पहिले हे करा.
हो हो. नाही, ते
येऊन कुठनं आले काय मला कल्पना नाही, परंतु मी माझ्या कार्यालयाकडे जात असताना पक्षाच्या त्यावेळेला फॉर्च्युनर एक वाईट आहे, दोन कुठल्या गाड्या इनोव्हा आहेत वाटतं, त्यातनं काही हॉकी स्टिक स्टंप आणि ही रिव्हॉल्वर माझ्यावरती जी उभारण्यात आली ती रिव्हॉ रिव्हॉल्वर विकास गोगावलेवरती कशासाठी उभारण्यात आली? खासदार सुनील तटकरेच्या दम आहे तर त्यांनी मर्दासारखं येऊन समोर लढावं. पाटणा हे असे बाहेर बगल बच्चे पाठवायचे नाही. त्याला माहिती नाही तटकरेला अजून की भरत शेठची अवलाद आहे आणि भरत शेठची अवलाद ही आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय बाळासाहेबांचा एक मावळा म्हणून या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. आणि काम करत असताना राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना मी विनंती करतोय की एखाद्या जर का मंत्र्याचाच मुलगा जर का सुरक्षित नसेल तर या महाराष्ट्रामध्ये बाकीची जनता जनार्दन काय सुरक्षित असेल ह्याचा आपण कुठंतरी या ठिकाणी विचार करावा. आज ही रिव्हॉल्वर जर्मन मेडची का कुठल्या मला माहिती नाही, परंतु ही रिव्हॉल्वर या ठिकाणी माझ्यावरती उभारण्यात आली आणि कदाचित जर का माझा जीव गेला असता तर त्याला जबाबदार कोण हे मला महाराष्ट्र शासनाने आज सांगावं. मी आत्ताच माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांना कळवलेलं आहे. आमच्या जिल्ह्यातले सर्व आमदार, राज्याचे गृहमंत्री आदरणीय योगेशदादा कदम यांनाही देखील याची कल्पना दिली आहे. तुम्ही सर्व प्रतिनिधीच्या वाहिनी ज्या पद्धतीने इथं आलात त्याबद्दल तुमचेही देखील धन्यवाद करतो की आपण थोडक्यामध्ये काही गोष्टी घडल्या की आपण बघितलं आणि आत्ताही तुम्ही जाऊ शकता, चार गाड्या तिथं उभ्या आहेत. मी पोलिसांना सांगितलं ह्या गाड्या जप्त करा, गाड्या कुठल्या आहेत ह्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजेत आणि कुठले लोक ही रिव्हॉल्वर घेऊन आले त्याचा मला या ठिकाणी जा पाहिजे. आणि मला जो जीवित मारण्याचा या ठिकाणी प्रसंग ज्या वेळेला करण्यात आला त्याच्यावरती काय आपण गुन्हा दाखल करणार. आणि आज महाडची जनताने ठरवलेलं आहे की हा विजय हा शिवसेनेचा आणि म्हणून आज रडीचा डाव या ठिकाणी सुरू आहे. कुठंतरी विकास गोगावलेला अडकवायचं, कुठंतरी माझ्या सर्व नगरसेवकांना अडकवायचं आणि त्याच्याकरता आज ही आलेली बाहेरून माणसं आज आमच्यावरती हल्ला करत होते. त्याच्याबद्दल ह्या रिव्हॉल्वर मी आता पोलीस इथं असतील का, कोण कोण आहेत का पोलीस? पोलीस कोण आहेत का?
आता तरी या पुढे जरा आहे का इथं कोण?
आज नगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्वाचं असं मतदान या ठिकाणी पार पडत आहे. आज काही ठराविक मंडळी या ठिकाणी येऊन नागरिकांना घाबरवण्याचा प्रकार महाडमध्ये पहिल्यांदाच पाहत आपल्याला पाहायला मिळतो आहे. कुठेतरी कोणीतरी या ठिकाणी आल्यानंतर आमचे जे काही पक्षाचे सहकारी आहेत सुशांत जाबरे याला चुकीच्या पद्धतीनं विळखा घालत पन्नास ते साठ जणांनी या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली.
इथे बाजूलाच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी त्याच्या सगळ्या गाड्या आहेत, त्यात देखील तिथे फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्याबरोबर असणाऱ्या बॉडीगार्डची जी आर्म्ड त्या ठिकाणी वेपन आहे, त्याचा जो रिव्हॉल्वर आहे ती सुद्धा हिसकावण्याचा प्रयत्न संबंधित इथले जे काही स्थानिक नेते आहेत त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. हा निंदनीय प्रकार आहे. कुठेतरी आपण स्वतःच या सगळ्या गोष्टी घडवून आणायच्या, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण करायचं आणि असं काही जणू काही भासवायचं की हे सगळं काही माझ्यावरती करण्यात आलेलं आहे. स्वतःला इतकं महत्त्व खरं तर त्यांनी देणं मला असं वाटतं योग्य नाही, पण आजचा लोकशाहीचा महत्त्वाचा अधिकार बजावत असताना नागरिकांमध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण झालं पाहिजे या हेतूनं आज महाडमध्ये ह्या अशा प्रकारचं आपल्याला भीतीचं वातावरण पाहायला मिळतं आहे. मला नागरिकांना आवाहन या निमित्ताने करायचं आहे की चुकीच्या कुठल्याही पद्धतीला या ठिकाणी तुम्ही भुली पडू नका. या सगळ्या गोष्टी ते करू पाहत आहेत कारण त्यांच्या पायाखालची वाळू ही सरकत आलेली आहे. आगामी महाड नगरपालिका निवडणूक ही युतीच्या माध्यमातून निश्चितपणाने आम्ही जिंकू, पण त्याचबरोबर या सर्व नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण खंबीरपणे स्नेहल जगताप, त्याचबरोबर आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय प्रवीण भाऊ हे निश्चितपणाने आहेत, हे आवर्जून मी या निमित्ताने सांगते.
रिव्हॉल्वर त्यांनी घेतला.